आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांना संपूर्ण महाराष्ट्र विशेष पोलीस सुरक्षा मिळावी आमदार सुधीरदादा गाडगेड सांगलीचे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी अखंड महाराष्ट्र छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती श्री संभाजी महाराज व तसेच हिंदू धर्माची जागृती व प्रचारानिमित्त महाराष्ट्रभर दौरे करत असतात दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी मनवाडी येथे दौऱ्यानिमित्त गेले असतात त्यावेळी त्यांच्या गाडीचा ताफा अडवून हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता असे यापूर्वी हे वारंवार हल्ले त्यांच्यावर झाले आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र शासनाकडून आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांना संपूर्ण महाराष्ट्रभर विशेष पोलीस सुरक्षा मिळावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार सुधीर नमस्कार सांगलीचे श्री हे अखंड महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज तसेच हिंदू धर्माची जागृती व प्रचारानिमित्त महाराष्ट्रामध्ये दौरे करत असतात दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी ते दौऱ्यानिमित्त गेले असता त्यावेळी त्यांच्या गाडीवर हल्ला अडवून हल्ला करण्यात आला असे यापूर्वी वारंवार हल्ले झालेले आहेत त्यामुळे शिवप्रजेला हिंदुस्थान व हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण होत आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायद्या व सुव्यवस्था व धार्मिक ते निर्माण होऊ शकतो या सबब मी या हल्ल्याचा निषेध करून याबद्दल या आदरणीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी यांना एक पत्राद्वारे विनंती केली आहे കി തന്നെ സംപൂർണ്ണ മഹാരാഷ്ട്രമുദ്ധമുദ്ധമുദ്പു പോലീസ് സുരക്ഷ മേളീ ധന്യ